भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी मिळाल्यानंतर मुंडे समर्थकांनी उत्साह त्यांच्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. Beed जवळील नामलगाव गणपतीला मुंडे समर्थकांनी पाच हजार नारळ फोडून navas पूर्ण केलेला आहे. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी त्याचबरोबर मंत्रिपद मिळावं यासाठी navas करण्यात आलेला होता आणि आज पाच हजार नारळ फोडून समर्थकांनी हा navas पूर्ण केलेला आहे.
त्या पंकजा मुंडे यांना भाजपने विधान परिषदेवर संधी दिली आहे. त्यांना राज्यसभेवर अथवा विधानसभेवर संधी मिळावी असा navas करणारे बीडमधील कार्यकर्ते गणेश लांडे यांनी बीडमधीलच आशापूरक गणपतीला navas बोलला होता की जर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर अथवा विधानसभेवर संधी मिळाली तर मी पाच हजार नारळांचा अभिषेक करील. आता ते आपले हे जे navas बोलले होते ते पूर्ण करताना दिसत आहेत.
आम्ही हा एक असा navas केला होता की पंकजाताई साहेब यांना विधान परिषदेवर आमदारकी देऊन कुठेतरी कॅबिनेट मंत्री भेटावं भेटावं यासाठी आम्ही इथं नामलगावच्या जागृत देवस्थान गणपतीकडे navas केला होता. पाच हजार नारळ फोडून आहे की आम्ही असं त्यांचं navas पूर्ण करत आहोत आज. आणि पाच हजार नारळ हा ताईचे जोपर्यंत विधान भवनात जाऊन फॉर्म भरणार नाहीत दोन वाजेपर्यंत भरतील तोपर्यंत हे नारळ फोडण्याचं चालूच राहणार आहे. पाच हजार लागू, सहा हजार लागू, जेवढे लागतील तेवढे आम्ही दोन वाजेपर्यंत हा फॉर्म भरणार आहोत.
नक्कीच आता पंकजा मुंडे यांना संधी मिळाली, परंतु यापुढची मागणी काय असणार आहे तुमची? काय
आमची मागणी यापुढे असं आहे की शक्यतो विधान परिषद बिनविरोध व्हावी आणि दुसरं मागणी आमची अशी की लवकरच ताईसाहेबांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हावा, जेणेकरून याचा फायदा भारतीय जनता पार्टीलाच होईल. महाराष्ट्रातल्या ज्या तमाम महाजन मुंडे परिवार जो प्रेम यांच्यावर प्रेम करणारा जो महाराष्ट्र समाज आहे त्याचा फायदा विधानसभेमध्ये येता येत्या विधानसभेत पक्षाला होईल शंभर टक्के. ते मंत्रिपद लवकरात लवकर ताईसाहेब देण्यात यावा.
नक्कीच मराठवाड्याचा जर खरा विकास साधायचा असेल तर पंकजा मुंडे यांना संधी मिळावी, याचा भाजपला देखील फायदा होईल असंच आता हे कार्यकर्ते सांगत आहेत. तुर्तास तरी त्यांनी विधान परिषदेवर संधी मिळाल्यामुळं आता हा नारळ फोडण्याचा जो navas होता तो पूर्ण करताना दिसत आहेत. एकंदरीतच या अनोख्या नवसाची आणि त्याच्या पूर्ततेची आता चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.